आज आपण गौरी गणपती फराळ विशेष अगदी झटपट चंपाकळी कशी बनवायची ती पाहणार आहोत. तेलात टाकल्यावरती छान असे याचे लेअर दिसायला सुरुवात होते. ही रेसिपी योग्य प्रमाणासह तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअरही करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. आता यामध्ये 1 कप किंवा वाटीने मोजून 1 कप साखर घालून घ्यायची आहे. त्याच कपाने अर्धा कप पाणी घालून घ्यायचं. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. याचा आपल्याला चिकटसर पाक तयार करून घ्यायचा आहे. गॅस आता आपण मध्यम करूयात आणि हा पाक असंच थोडा वेळ शिजवून देऊयात. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. एका मोठ्या भांड्यामध्ये 2 कप मोजून घेतलेला मैदा आहे तो घालून घेऊयात. आता यामध्ये मीठ घालून घेऊयात. कोणतीही गोड रेसिपी बनवताना त्यामध्ये थोड्या प्रमाणात मिठाचा उपयोग करायचा, म्हणजे ती रेसिपी चवीला खूप छान लागते. आता यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. मैद्यामध्ये तूप घालत असताना गरम तूप करून घालायची काहीही गरज नाही आहे. असंच तूप यामध्ये तुम्ही वापरलं तरीही चालेल. आता हे घातलेलं तूप आपण मैद्याला एकसारखं चोळून लावून घेऊयात. गॅसवरती आपण पाकही तयार करायला ठेवलेला आहे, तोही पाहून घेऊयात. यामध्ये थोडासा फूड कलर घालून घेऊया. फूड कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे. चंपाकळीला रंग खूप छान यावा यासाठी यामध्ये आपण थोडासा फूड कलर वापरलेला आहे. आपल्याला याचा एक तारी पाक न करता फक्त चिकटसर पाक बनवायचा आहे. पाक तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि पाक बाजूला ठेवून द्यायचा. आता आपण मैदा मळायला घेऊयात. यामध्ये तूप घातलेलं छान असं मैद्याला चोळून घेतलं की त्याची मूठ होते का ती पाहून घ्यायचं. मूठ व्हायला सुरुवात झाली की समजायचं संपूर्ण तूप या मैद्याला एकसारखं लागलं गेलेलं आहे. 1 कप पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं. 2 कप मैद्यासाठी 1 कप पाणी मी वापरलेलं आहे आणि याचा अशा पद्धतीने गोळा मळून घेतलेला आहे. आता मळलेल्या गोळ्याला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मळून घ्यायचं. मळल्यानंतर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे हे पीठ छान मुरलं जातं. 5 मिनिटांनंतर उघडून पाहूयात आणि पुन्हा एकदा मळून घेऊयात. छान असं पीठ मुरलं गेलेलं आहे. आता याचा आपल्याला छान घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे आणि एकदम लहान लहान आकाराचे पेढे तयार करून घ्यायचे आहेत. मैदा छान मुरल्यामुळे पीठ चिकटसर तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पीठ हवं होतं. आता आपण पोळपाटावरती हा गोळा ठेवून द्यायचा. थोडासा यावरती मैदा लावून घ्यायचा आणि याची लांबट आकाराची पारी लाटून घ्यायची अशा पद्धतीने. आता आपल्याला सुरी घ्यायची आहे आणि याच्या मधोमध अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे, व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने.
हलक्या हाताने आपल्याला हे कट मारून घ्यायचे आहेत. या पारीची वरची बाजू आणि खालची बाजू आपल्याला सुरीने पूर्णपणे कट न करता त्याच्या आपल्याला मधोमधच कट मारून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आता यावरती आपण थोडासा मैदा लावून घेऊयात. पलटवून दुसऱ्या बाजूलाही आपण अशाच पद्धतीने मैदा लावून घेऊयात. मैदा लावल्यामुळे हे आपण जे कट केलेले लेयर्स आहेत ते एकमेकाला अजिबात चिकटले जाणार नाहीत. आता आपल्याला याचा अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे. खालची बाजू आणि वरची बाजू हलक्या हाताने बोटाने प्रेस करून घ्यायची आणि अशा पद्धतीने ही चंपाकळी बनवून घ्यायची. इथे मी अशाच पद्धतीने संपूर्ण चंपाकळी बनवून घेतलेले आहेत. पीठ अजून शिल्लक आहे. आता ही तयार झालेली चंपाकळी आपण तळण्यासाठी तेलामध्ये घालून घ्यायची. तेलात टाकता क्षणी छान अशी ही चंपाकळी फुलायला सुरुवात होते. हळूहळू बघा छान असे याचे लेयर्स वरती यायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला अगदी हलक्या हाताने ही चंपाकळी या तेलामध्ये तळून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला लगेच याला झारा किंवा चमच्याने हलवायचं नाहीये. गॅस आपण मध्यम ठेवला आहे. मध्यम गॅसवरतीच आपण ही चंपाकळी अशा पद्धतीने तळून घ्यायची आहे. खालची बाजू छान तळली गेली की लगेच आपण पलटवून घ्यायची. छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची, पण याचा आपल्याला रंग बदलून द्यायचा नाहीये. तेलातून चंपाकळी काढता क्षणी आपल्याला तयार केलेल्या पाकामध्ये घालून घ्यायची आहे. पाक आपण गरम केलेला नाहीये, हलकं कोमट आहे. हलक्या कोमट पाकामध्येच या चंपाकळी घालून घ्यायच्या. चंपाकळी गरम असल्यामुळे त्या छान अशा पाक आतल्यात शोषून घेतात. आता ही पाकामध्ये बुडवल्यानंतर आपण ताटामध्ये बाजूला काढून घ्यायची. ज्यावेळेस तुम्हाला ही चंपाकळी बनवायची आहे त्यावेळेस तुम्ही ही चंपाकळी अशा पद्धतीने एकदा बनवून पहा, कशी झालेली आहे कमेंट करून सांगा. जर तुम्हाला ही फराळ रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअरही करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.